22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीराम यांची प्रतिष्ठापना भव्य मंदिरात करण्यात येणार आहे. याच निमित्तानं अयोध्येतून आलेले श्रीराम अक्षदा कलशाची भव्य शोभायात्रा मिरवणूक सिल्लोड शहरात काढण्यात आली. शहरातल्या श्रीराम मंदिर येथून विधिवत पूजा अर्चा करून शहरातल्या प्रमुख मार्गांवरून ही मिरवणूक मार्गस्थ झाली. मिरवणूक मार्गावर महिलांनी आपल्या घरासमोर रांगोळी काढल्या होत्या. नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करत कलशाचं दर्शन घेतलं.
येणाऱ्या 22 जानेवारी अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांची प्रतिष्ठापना होत आहे. हिंदूंच्या 500 वर्षाच्या संघर्षाला, स्वप्नाला न्याय मिळत आहे आणि त्यासाठी पूर्ण देशभरात हा उत्सव जोरदारपणे साजरा होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून श्रीराम लोकोत्सव समितीच्या वतीने आज इथं मंगल अक्षदा कलश यात्रा काढण्यात आली आणि सिल्लोड शहरातील समस्त हिंदू बांधवांनी या जोरदारपणे प्रतिसाद देऊन या यात्रेला यशस्वी केलंय.
दरम्यान, सुमारे 3 लाख घरांपर्यंत पोहोचण्याचा संकल्प घेऊन अकोला जिल्ह्यात श्रीराम अक्षता आणि श्रीराम ज्योत दर्शन आणि घरोघरी हर घर ज्योत हा कार्यक्रम राबवण्याचा बेत येत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या माध्यमातून हा संकल्प राबवण्यात येत असून यावेळी शहरातल्या मोठ्या राम मंदिरामध्ये श्रीराम अक्षता, रामज्योतपूजन आणि अनुष्ठान वेद मंत्रोच्चारामध्ये करण्यात आले.